आर्यन्स वर्ल्ड स्कूलमध्ये औक्षण करून शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. शाळेने केलेल्या अनोख्या स्वागतामुळे चिमुकले आनंदून गेले. पुण्यातील अग्रगण्य असणारी आर्यन्स वर्ल्ड स्कूल Solapur आत सुरू झाले असून या शाळेचे यंदाचे दुसरे वर्ष आहे. सीबीएसई पॅटर्नच्या आर्यन्स वर्ल्ड स्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात मुलांच्या हस्ते फीत कापून, मुलांना औक्षण करून, गुलाबपुष्प देऊन करण्यात आली. प्रारंभी सरस्वती पूजन झाले. शाळेच्या वतीने पालकांसाठी शैक्षणिक पद्धत या मार्गदर्शनपर सुसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात पालकांना विविध शैक्षणिक विषयांवर माहितीपर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमात शाळेचे संस्थापक मिलिंद लडगे, संचालिका वैशाली कुलकर्णी, मृणालिनी जाधव, Solapur शाखेच्या मनीषा पाठक, कल्पना दासरी, शाळेचे सचिव निखिल भोसले, पालक, शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.